जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व मनीष कुमार गायकवाड उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशानुसार अजित सिंग पवार गट विकास अधिकारी धरणगाव यांच्या हस्ते बालविवाह रोकथाम अभियानाचं उद्घाटन करण्यात आले. ग्रामसभामध्ये जाणे व गावचा विकासासाठी एकमतांनी पुढे येणे व शिक्षण, आरोग्य, जीवनशैली यांसारख्या गरजांकडे लक्ष देणं, जनजागृती निर्माण करणं व त्वरित टोल फ्री एक हजार अठ्ठ्याण्णव वर कॉल करणे असं मार्गदर्शन केले. यावेळी हस्ताक्षर अभियान राबवण्यात आले व उपस्थित सर्व लोकांनी हस्ताक्षर करून वचन दिले व वर्ल्ड व्हिजन इंडियाच्या माध्यमानं प्रत्येक गावात बालविवाह प्रतिबंध पोस्टर व चाइल्ड हेल्पलाईनचे स्टिकर वाटण्यात आले.
गेलेला असताना विवाह होत नाही आणि एका बाजूला बालविवाह होत आहे, म्हणजे इतकी कॉन्ट्रवर्सी आपल्या आज समाजात दिसते आहे. शासन मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे, कायदा केलेला आहे, परंतु हा फक्त शासनाचा प्रशासनाचा विषय नाही, याच्यात महत्वाचा सहभाग आहे लोक चळवळ. लोक चळवळ ही एन जी ओच्या माध्यमातून आहे, आपल्या माध्यमातून आहे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आहे. ग्राम
सरपंच साहेब, संजय चव्हाण साहेब आणि निलेश शिंदे साहेब आणि आमचे मित्रमंडळी सर्व इथे उपस्थित असणारे संपूर्ण व्यासपीठ, आमची टीम, विशेष करून गावागावातून आलेला आमचे आशा कार्यकर्ता, अंगणवाडी कार्यकर्ता, सुपरवायझर आणि आमचे विभागातील सर्व ग्रामपंचायतचे सदस्यजन, सर्वांचा मी वर्ल्ड विजन तर्फे आणि आमच्या पूर्ण व्यासपीठाच्या तर्फे तुमचे आभार मानतो. आणि खरोखर अभिमान वाटतो मला. असं वाटतं जोरदार सर्वांसाठी टाळी वाजली पाहिजे, कारण खूप ठिकाणी बघितलं की जर काही वाटप किंवा काही मीटिंग असेल गावामध्ये तर लोक येत नाही.
हा असं सांगितलं, तसं सांगितलं, बस इकडे ऐकतो आणि इकडे. पण त्या गोष्टींवर आपण अवलंब करायला पाहिजे की ह्या गोष्टींची गरज आहे की नाही आपल्या समाजात, आहे की नाही. जर मुलगी सक्षम राहिली तर तिचा संसार कसा राहील? जर मुलगी सक्षम राहिली तर येणारे बाळ कसे राहतील? निरोगी राहिली तर येणारे बाळ कसं राहील? म्हणजे जे कुपोषणचे प्रमाण वाढत आहे.
करणे, बालविवाह समाप्त करणे, बाल तस्करी समाप्त करणे, बालश्रम समाप्त करणे आणि मुलांच्या विरुद्ध सर्व प्रकारची हिंसा समाप्त करण्यासाठी सर्व प्रयत्न करेल. मी मुलांच्या सुरक्षेसाठी आवाज उठवीन आणि हिंसाचार विरोधात बोल. चांगला स्पर्श व वाईट स्पर्श याविरुद्ध बोलणे शिकवेन. मी दहा अठ्ठ्याण्णव सोबत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.